मधुर तळेकर यांनी आपल्या ऑफिसमध्ये यावर्षी पहिल्यांदा आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन केलंय. आनंदात हर्ष संवाद करत सर्व ऑफिसमधील स्टाफ बाप्पांच्या आगमनानं भक्तिमय वातावरणामध्ये दुमदुमून गेलाय. तसेच बाप्पांचं पहिलं वर्ष असल्यानं मोठ्या थाटात बाप्पांचं आपल्या ऑफिसमध्ये स्थापना केलाय. तसेच लाडक्या बाप्पांची अतिशय सुबक आणि सुंदर अशी मूर्ती देखील स्थापन करण्यात आली. गणरायासाठी फुलांची आरास करत देखावा सादर केला आहे व नित्य पूजा आरती करत बाप्पांचं स्वागत सर्व ऑफिसमधील स्टाफनं केलंय. तसेच आमच्या गणरायाची आरती दररोज सायंकाळी 6:30 वाजता प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आज मधुर ग्रुपच्या गणरायाची आरती गौरव चौधरी व नितीन देवरगावकर यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी मधुर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल, गौरव चौधरी, नितीन देवगारकर, बापू चौधरी, योगेश पांडे, हिरालाल पाटील, अतुल नागरे, शरद धनवडे आणि ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे डायरेक्टर नम्रता वेदिया तसेच मधुर ग्रुपचे ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे सदस्य उपस्थित होते.
मित्र, आज रोजी आपण सगळेजण मधुर बिल्डवेल यांच्या या नवीन इमारतीत गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी सर्व जमलेलो आहे. गणपती बाप्पाने सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्यावा व सगळ्यांचं चांगलं आरोग्य असावं. गोळे कॉलनीतले जे आपले होलसेलर बांधव आहेत, त्यांचे व्यवसाय पण चांगले होत, अशा मी शुभेच्छा देतो. मित्र, आत्ताच मी चौथ्या मजल्यापर्यंत जाऊन आलो. या इमारतीचं बांधकाम पहिल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आमच्या बापूने पण इथं दोन गाळे घेतलेले आहेत आणि जे जे लोकांनी गाळे घेतलेले आहेत ते सगळे सुखी समाधानी आहेत. आपणास पण विनंती करतो की गोळे कॉलनीवासीय ज्यांना ज्यांना गरज असेल, आता इथं दोन्ही बाजूने लिफ्ट पण सुरू झालेली आहे आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे आज इथं 20 पार्किंग आहेत की कुठल्याही आपल्या बिल्डरकडे एवढं पार्किंग नाही, तर पार्किंगची समस्या पण सुटेल आणि त्यांचं पण काम होईल. तरी आणि ज्यांना पण ऑफिस म्हणून पण घ्यायचं असेल तरीसुद्धा ही अतिशय जागा चांगली आहे. तर गोळे कॉलनीवासियांना मी एक आव्हान करतो की एकदा आता अजून गणपती आहेत, तर आरतीच्या निमित्ताने रोज संध्याकाळी 7 वाजता येऊन अरविंद भाईंना भेटून आणि हे सगळं बघून, दोन दोन लिफ्ट लावलेल्या सगळ्या बाजूने, हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला खचितच इथं जागा घे असा मोह होईल.